जयश्री पाटील यांच्यावर झालेला अन्याय आमच्यावरही व्हावा. आता वसंतदादा बँकेतील ठेवी परत मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. जयश्री पाटील यांच्या भाजपमध्ये जाण्याने काँग्रेसवर कोणताही परिणाम नाही. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदाबाबत विश्वजित कदम निर्णय घेतील. पृथ्वीराज पाटील. काँग्रेसने एवढं देऊन सुद्धा अन्याय झाला असं म्हणत असाल तर तसा अन्याय माझ्यावरही व्हावा, अशी टीका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी जयश्री मदन पाटील यांच्यावर SANGLI त पत्रकारांशी बोलताना केला आहे. जयश्री पाटील या भाजपमध्ये का गेल्या हे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता या बँकेतील ठेवीदारांच्या ठेवी परत मिळवण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि जयश्रीताई पाटील यांनी प्रयत्न करावेत असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केलेलं आहे. जयश्री पाटील यांच्या भाजपामध्ये जाण्याने काँग्रेसवर काही परिणाम होणार नाही, कारण विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस विरोधात काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या जाण्याने काँग्रेसला कोणताही फरक पडणार नाही असंही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्यासोबत जे काँग्रेस नगरसेवक, माजी नगरसेवक किंवा पदाधिकारी भाजपमध्ये गेले असतील तर त्यांच्याबद्दल कारवाईबाबत नेते विश्वजित कदम यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असंही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. पृथ्वीराज पाटील यांनी हे स्पष्ट केल्यानंतर जयश्री पाटील यांना काँग्रेसच्या पॅनलमधून जिल्हा बँकेचे उपाध्यक्षपद देण्यात आलेलं होतं, त्यामुळेच आता त्यांना त्यांच्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदाबाबत नेते विश्वजित कदम निर्णय घेतील असंही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
असा अन्याय आमच्यावर देखील व्हावा, म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे की काँग्रेस पक्षाने अन्याय केला, खरं म्हणजे हे थोडंसं असं वाक्य आहे की म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता मलाही आमदार खासदार होण्याची इच्छा आहे, अनेकांना असते. तर आता ज्या घराण्यामध्ये ते आहेत, काम करतायत, त्या घराण्याला आतापर्यंत चार वेळा मुख्यमंत्रीपद, केंद्रीय मंत्रीपद असेल, खासदार, आमदार, विधान परिषदेचे सदस्यत्व असेल, महानगरपालिकेचे सत्ता अनेक वर्ष असेल, निरनिराळ्या सहकारी संस्थावर जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रतिनिधित्व असेल, हे सर्व दिलेलं आहे ना काँग्रेस पक्षाने. त्यामुळं आम्हाला असा अन्याय आवडेल, आमच्यावर असा अन्याय झालेला नाही. नाही, जयश्रीताई असतील, मी, विशाल पाटील, महेंद्र लाड आणि हे सर्व आम्ही मंडळी, आम्ही पाच जण, आम्ही आणि आदरणीय मोहन शेठ कदम, हे सर्व काँग्रेसच्या पॅनलमधनं किंबहुना काँग्रेसचे म्हणून आम्ही एकत्रित महाविकास आघाडीचं जे पॅनल केलं त्यातून निवडून आलो होतो. आणि आम्ही पाच जण काँग्रेसचे असल्यामुळं साहजिकच आमच्या सर्वांच्या संमतीनं बँकेचं उपाध्यक्षपद जयश्रीताईंना दिलेलं होतं. आणि त्याचा अंतिम निर्णय डॉक्टर विश्वजित कदम हे घेतील या संदर्भामध्ये काय करायचं ते.
त्यांना तिथून आता बदलावं किंवा हटवावं असं काय तुमचं म- मत आहे की नाही?
तो आता आमच्यामध्ये नेत्यांचा निर्णय हा महत्त्वाचा असतो. आम्ही त्यांच्याशी आता जसं बाकीच्या विषयावर चर्चा होईल त्यावेळी ते या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करतील, त्याप्रमाणे आम्ही पुढे करू.
जिल्हाध्यक्ष म्हणून काँग्रेस.
Bureau report, S B N Marathi, Sangli.